नमस्कार, मी अभय जगताप. मी Mumbai महानगरपालिकेमध्ये कार्यकारी अभियंता या पदावर कार्यरत आहे. मी मराठा समाजातील आहे. मीच नव्हे तर माझ्यासारखे अनेक मराठा समाजातील समाजबांधव हे चतुर्थ श्रेणी कामगार ते प्रथम श्रेणी अधिकारी या विविध गटामध्ये काम करतात. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या नावलौकिकामध्ये या सर्व मराठा समाज बांधवांचं आपापलं योगदान आहे, कार्यकर्तृत्व आहे. मागील 3 दिवसांपासून मराठा समाजाचं आंदोलन Mumbai मध्ये चालू आहे. या आंदोलनामध्ये Mumbai महानगरपालिकेबद्दल आणि Mumbai महानगरपालिकेच्या माननीय आयुक्तांबद्दल अपशब्द वापरले जातात. Mumbai महानगरपालिकेने जाणीवपूर्वक विविध सेवा बंद ठेवल्या आहेत अशा पद्धतीचाही आरोप केला जातो. मी माझ्या मराठा समाज बांधवांना सांगू इच्छितो की हे सारे आरोप निराधार आहेत. Mumbai महानगरपालिका ही देशातील नव्हे तर संपूर्ण आशिया खंडातील मोठी महानगरपालिका आहे. अत्यंत चांगल्या सेवा सुविधा ती पुरवत असते. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण असे आरोप करू नये. हे आरोप करणं हे आपल्या मराठा समाजाच्या आंदोलनांना बदनाम करण्याचं षडयंत्र तर नाही ना, अशा प्रकारचा विचार आपण सगळ्यांनी करावा. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.